मायणी महाविद्यालयाचं प्रकरण प्रचंड गुंतागुंतीचं आहे. या महाविद्यालयाचे संस्थापक डॉक्टर एम आर देशमुख यांच्यावर ईडीनं कारवाई केलेली आहे. अडीच वर्षाहूनही अधिक काळापासून ते तुरुंगात आहेत. एम आर देशमुख यांचे बंधू जे साधे शेतकरी होते ते आप्पासाहेब देशमुख हे सुद्धा साधारण अडीच वर्ष तुरुंगात होते. त्यांची दोन महिन्यापूर्वी सुटका झाली. सुटका झाल्यानंतर म्हणजे ज्यावेळी तुरुंगातून बाहेर आले आप्पासाहेब देशमुख, त्यावेळी मायणी येथील नागरिकांनी आप्पासाहेब देशमुखांची एखाद्या स्वातंत्र्य सैनिकासारखी वाजत गाजत मिरवणूक काढली. भव्य सत्कार सोहळा सामान्य जनतेने आयोजित केला होता. हे फार मोठं विशेष आहे. एम आर देशमुख यांच्याकडून झालेल्या एका चुकीचं निमित्त करून त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबियांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका डॉक्टरनं स्थापन केलेलं वैद्यकीय महाविद्यालय जयकुमार गोरेंसारख्या कसायाच्या घशात घातलं. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि औरंगजेबाप्रमाणे वागायचं अशी अत्यंत घातकी कुभांड देवेंद्र फडणवीस यांनी जयकुमार गोरे यांना रचू दिली. माणिकराव कोकाटे यांनी तीस वर्षांपूर्वी केलेल्या गैरप्रकारावर न्यायालयानं आता शिक्षा ठोठावली. जयकुमार गोरे यांच्या बाबतीत सुद्धा पाच वर्षानं, दहा वर्षानं, वीस वर्षानं, पस्तीस वर्षानं का होईना न्यायालय निर्णय देईल. देवेंद्र फडणवीस यांची जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंतच त्यांचा जयकुमार गोरेंना वरदहस्त राहील. जयकुमार गोरे हे रावणासारखे वागले, कंसासारखे वागले, दुर्योधनासारखे वागले तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस त्यांना वाचवणारच. पण देवेंद्र फडणवीस हे सदा सर्व काळ मुख्यमंत्री राहणार नाहीत. त्यामुळे जयकुमार गोरे यांच्यावर भविष्यात न्यायालयाची कारवाई अटळ आहे. या कारवाईपासून त्यांना कुणीही वाचवू शकणार नाही. इंडियन पिनल कोड म्हणजेच I P सीच्या तीनशे पासष्ट, तीनशे सदुसष्ट, तीनशे अडुसष्ट, तीनशे एकाहत्तर, चारशे वीस व एकशे एकवीस ब या कलमांचं जयकुमार गोरे यांनी उल्लंघन केलेलं आहे. सकृतदर्शनी ते दोषी आहेत. त्यांना कमीत कमी दहा वर्षांची व जास्तीत जास्त जन्मठेपेची म्हणजे चौदा वर्षांची शिक्षा होणार आहे. आजचं मरण उद्यावर इतकाच दिलासा जयकुमार गोरे यांना तूर्त राहणार आहे. भविष्यात मात्र त्यांची रवानगी तुरुंगात निश्चितपणे होणार आहे. तोपर्यंत मायणीच्या देशमुख कुटुंबाला जयकुमार गोरेंचा अत्याचार निश्चितपणे सहन करावा लागणार आहे. सामान्य जनता सुद्धा, मानखाटामध्ये सामान्य जनता सुद्धा जयकुमार गोरेंच्या या अत्याचारी रावणासारख्या, कंसासारख्या, दुर्योधनासारख्या प्रवृत्तीचा कमी अधिक प्रमाणात त्रास सहन करतच आहे. कारण जयकुमार गोरेंच्या पापावर देवेंद्र फडणवीस पांघरून घालण्याचं काम करीत आहेत. जाता जाता दोन गोष्टी सांगतो. जयकुमार गोरे यांनी ज्या मृत लोकांच्या नावावर सरकारी अनुदान हडपलं त्यासाठी त्यांनी दुसऱ्या शहरात जाऊन बँकेचं दुसरं खातं उघडलं होतं.